मंडळी रामराम. पेशवाई काळामध्ये धचाम करणारे लोक होते आणि धरून आणायला सांगितलेलं मारून आणावे असं जे काही पेशव्याच्या काळामध्ये धचाम करणारे लोक होते, तसंच आजच्या काळात सुद्धा इतिहासामधून लोक शिकलेले नाही आहे आणि आज सुद्धा धचम करणारे अनेक लोक आहे, पत्रकार आहे, चॅनल्सवाले आहे. आपली TRP वाढवण्यासाठी किंवा आपलं चॅनल ग्रोथ करण्यासाठी काय काय करतील लोक सांगता येत नाही मित्रांनो. आता हे मी कशा संदर्भात बोलतो हे आपण कदाचित जाणून असाल. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, प्रथम तुम्हाला एक व्हिडिओ ऐकवतो, मग तुम्हाला लक्षात येईल मी कशा संदर्भात चर्चा करतो. <clears throat> ऐका.
अपनी पार्टी की भी किरकिरी करवाते हैं, लेकिन इस बार उनकी पार्टी ने उन्हीं की किरकिरी कर दी और किरकिरी ऐसी कर दी कि खबर ऐसी है कि संजय राऊत क्या वाकई में कुटाई हो गई संजय राऊत की?
नहीं, देखिए, महाराष्ट्र के एक बहुत वरिष्ठ पत्रकार हैं भाऊ तोर्ष कर, उन्होंने अपने वीडियो ब्लॉग में ये बताया है कि कैसे संजय राऊत की कंबल कुटाई हुई है और संजय राऊत को मातोश्री के अंदर कमरे में बंद कर दिया गया और शिवसेना उद्धव ठाकरे गुट के ही कुछ नेताओं ने उन्हें ठोक डाला, मतलब बढ़िया से बजा दिया उन्हें। असल में बात क्या है, पूरी कहानी इस तरह है कि बीएमसी को लेकर बैठ।
ऐकलं मित्रांनो, भाऊ तोर्ष कर हे ज्येष्ठ पत्रकार आणि प्रसिद्ध युट्यूबर्स म्हणून आज त्यांचं नाव घेतलं जातं आणि मराठी मीडियामध्ये एक त्यांच्या नावाला वलय प्राप्त झालेलं आहे. ते जे काय बोलतात, ते जे काय सांगतात, त्याची गांभीर्याने समाज माध्यम म्हणा किंवा पॉलिटिकल लोक म्हणा, राजकीय जीवनामध्ये कार्यरत असलेले लोक गांभीर्याने त्यांचं म्हणणं ऐकतात. तर असे भाऊंचं नाव घेऊन हे जे काय मी सांगितलं ना मित्रांनो, NMF, खरं म्हणजे मी हा कालच व्हिडिओ पाहिला होता, त्यावेळेस त्याच्यावर अवघ्या फक्त 1000 व्ह्यू होते. आज जवळजवळ 19 लाख लोकांनी तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि त्याच्या खालच्या कमेंट जर वाचले ना मित्रांनो, जवळ 5000 कमेंट्स आलेले आहे आणि त्या कमेंट्समध्ये लोकांनी संजय राऊत साहेबांची कुटाई केली म्हणून किती आनंद झालेला आहे लोकांना. ते कमेंट वाचा तुम्ही, NMF एक यूट्यूब चॅनल आहे, त्यावर त्याची सबस्क्राईबची संख्या पण जवळजवळ 2 करोड आहे, म्हणजे 2.3 करोड सबस्क्राईब ह्या चॅनलचे आहे. आणि त्या चॅनलवरून हे जे काही भाऊंचं नाव सांगून त्यांनी संजय राऊत साहेबांची कंबल कुटाई केली किंवा हानमार केली असं काही सांगितलेलं आहे. त्यातलं जे काही <clears throat> Pankaj Prasoon म्हणून जे काही वार्ताहर आहे पत्रकार, त्यांची मुलाखत ह्यो चॅनलवाला अँकर घेतोय, पण बघा तो चॅनल. असे बरेच हिंदी चॅनल्सवर ही माहिती आलेली आहे. भाऊंनी पण सकाळी त्यावर तो व्हिडिओ केलेला आहे की त्यांचं म्हणणं काय होतं आणि त्या म्हणण्याचा कसा अर्थ ह्या हिंदी चॅनल्सवाल्यांनी घेतला आणि संजय राऊत साहेबांची कशी कुटाई केली, कंबल कुटाई केली, एका खोलीमध्ये नेऊन त्यांना कशी मारहाण केली, एक तिखट मीठ लावून मिर्च मसाला लावून अगदी झणझणीत त्याला मसाला दिलेला आहे आणि ती पेश केलेली. आणि सगळ्या सगळ्या चॅनलचे जर व्ह्यू पाहिले तर जवळजवळ करोड लोकांनी ते पाहिलेलं असेल मित्रांनो. 10-12 हिंदी चॅनल्सवर त्या बातम्या आलेल्या आहे यूट्यूब चॅनलवर. आणि भाऊंचा व्हिडिओ जितका व्हायरल झाला नाही, जितका लोकांनी पाहिलं त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने तो व्हिडिओ पाहिले गेले. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य काय, धचाम भाऊंची जी काही व्हिडिओ होता हिंदीमधला तो मी पण बघितलेला आहे, कदाचित तुम्ही पण पाहिला असेल. त्यांनी जे काही काँग्रेसच्या काळातलं केसरी काळ झालेलं आहे त्या संदर्भात त्यांनी ती चर्चा केलेली आहे. आणि उद्धव ठाकरे साहेबांची जी काही उबाठा गट आहे ती त्यांची शिवसेना बुडवण्याचं खरं कारण, खरी व्यक्ती कोण असेल तर ते संजय राऊत साहेब आहे, किंवा त्यांनी संजय राऊत साहेबांचं नाव पण घेतलेलं नाही. पण तरीसुद्धा जो काय रोष शिवसैनिकांचा आहे उद्धव ठाकरे साहेबांचा किंवा जुने जुने जाणते शिवसैनिकांचा, तो रोष संजय राऊत साहेबांवर आहे. त्यांनी जे आपल्या बोलण्यातून सकाळचं जे काही सकाळी सकाळी येऊन लोकांना ज्ञान पाजतात, मीच आत्मज्ञानी आहे, तत्वज्ञानी आहे आणि ब्रह्मांडाचं ज्ञान मला झालेलं आहे, प्रत्येक गोष्ट मला माहिती आहे, जे काय ते आविर्भावात ती पत्रकार परिषद घेतात आणि फार इथपासून तर तिथपर्यंत, नरेंद्र मोदीपासून तर बिल क्लिंटनपर्यंत, ट्रम्पपर्यंत सगळ्यांच्या बातम्या त्यांच्याकडे असतात आणि ते सांगतात. एक पत्रकाराने किंवा एका लेखकाने राजकारणामध्ये लुडबुड केल्यानंतर एका पक्षाचा कसा बट्ट्याबोळ होतो आणि एखादा पक्षनेता एखाद्या व्यक्तीच्या किती आहारी जावं, किती काही त्याचं ऐकावं, याला मर्यादा जर नसली मित्रांनो तर काय होतं हे उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेतून आपल्याला बघायला मिळतं. यामधून काय होतं मित्रांनो की कसं असतं, मी काही करू शकत नाही, आपली ताकद कमी असते, शक्ती कमी असते, पोहोच कमी असते, त्या लोकांपर्यंत आपण जाऊ शकत नाही. सर्वसामान्य व्यक्ती मग अशा व्हिडिओमधून किंवा असं काही ऐकायला मिळालं का आनंदी होतात आणि त्यांच्या भावना उचलून जातात, आनंद व्यक्त करतात. बघितलं आपण जवळजवळ 5000 कमेंट्स त्यावर होता आणि प्रत्येक कमेंट्स की बरं झालं संजय राऊत साहेबांना अद्दल घडवली, ह्याच अर्थाच्या त्या कमेंट्स होतात सगळ्या. बघा तुम्हाला जर तो व्हिडिओ मिळाला NMF चॅनलवर, तो व्हिडिओ तुम्ही निश्चित ऐका आणि त्याच्या कमेंट ऐका. ते जर व्हिडिओ जरी नाही ऐकलं तर त्या कमेंट वाचा मित्रांनो, मग तुम्हाला कळेल की खरंच संजय राऊत साहेब किती प्रसिद्ध आहे आणि त्या प्रसिद्धीचा कशा प्रकारे हे झालेलं आहे हे आपल्याला कळेल मित्रांनो. म्हणजे एक व्यक्ती एका पक्षाला कुठपर्यंत घेऊन जाऊ शकतो जर त्या पक्षावर पक्षाचा प्रमुख जर अवलंबून असेल, त्याचं म्हणणं सर्वसामान्य गृहीत धरलं जात असेल. आता असं पण म्हणतात की संजय राऊत आपल्या मनाचं काही बोलत नाही, फक्त उद्धव ठाकरेंचे म्हणणं किंवा त्यांचं जे काय थिंक टँक आहे उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेची, त्यांचं म्हणणं संजय राऊत साहेब पत्रकारांपुढे व्यक्त करतात. त्यामुळं संजय राऊत साहेबांचं स्वतःचं असं म्हणणं असेल असं वाटत नाही आणि ते खरं पण असतं. प्रवक्त्याचं मत नसतं, ते पक्षाचं मत असतं. ती विचारविनिमय करून ती चर्चा एक व्यक्ती प्रसारमाध्यमांपर्यंत किंवा लोकांपर्यंत पोहोचत असतं, म्हणून ती व्यक्ती ती याला जबाबदार नसते. संजय राऊत साहेब तर सध्या 2-4 दिवसापासून त्यांच्या सकाळच्या पत्रकार परिषद बंद झालेली, ते शिमल्याला फिरायला गेलं म्हणतात नवीन वर्षाला, माहीत नाही आता आज उद्या येईल. आणि त्यांच्यावरती ह्या सगळ्या याच्यावरती काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं पण मोठं मनोरंजक असणार आहे. तर मित्रांनो, धचाम करणं किंवा भाऊंना जे सांगायचं होतं त्याच्यातून वेगळाच अर्थ घेणं आणि संजय राऊत साहेबांची कुटाई, कंबल कुटाई, एका रूममध्ये जाऊन त्यांना कार्यकर्त्यांनी कशी हानमार केली याचं रसभरीत वर्णन आपण ऐकलं असेल. त्याची खरी गोष्ट जी काय आहे, उद्धव ठाकरे साहेबांना जाणीव झालेली आहे की जर आपण आपल्या संघटनेकडे लक्ष दिलं नाही तर आपल्या ती काय मुंबई महानगरपालिकेची निवडणूक येऊ घातलेली आहे त्यामध्ये सुद्धा आपण रसातळाला जाऊ शकतो किंवा त्यामध्ये आपला पराभव होऊ शकतो. म्हणून आपले जे कार्यकर्ते आहे, कोर ग्रुप आहे, त्या सगळ्या कार्यकर्त्यांची एक बैठक घेतली होती आणि त्याच्यात ते विचारविनिमय करत होते. त्यावेळेस असं म्हणतात की सगळ्या कार्यकर्त्यांनी संजय राऊतबद्दल रोष व्यक्त केला आणि त्याच्यातून ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहे मित्रांनो. आता खरं काय झालं कोणालाच माहीत नाही. म्हणजे संजय राऊत साहेबांना जर सांगितलं गेलं असेल किंवा काही हे हानमार होईल अशी काही गॅरंटी नाही, कारण संजय राऊत साहेब सुद्धा मोठे व्यक्ती आहे, पक्षामध्ये त्यांची मोठी पद आहे, पोहोच आहे आणि उद्धव ठाकरे साहेबांचं जे डावा उजवा काय म्हणाल ते हात आहे. आणि अशा व्यक्तीला एखादा कार्यकर्ता किंवा कार्यकर्ते लोक येऊन हानमार करू शकतात अशी काय होऊ शकणार नाही मला तरी वाटतं मित्रांनो. परंतु एखाद्या चॅनलवर अशी हे होणं आणि ते व्हायरल होणं ही आता जमानाच सोशल मीडियाचा आहे, काय होईल सांगता येत नाही मित्रांनो. परंतु अशी काही घटना झालेली नसेल असं निश्चित. आणि संजय राऊत स्वतः भाऊंनी सुद्धा त्याबद्दल हे केलेलं आहे का असं काही होऊ शकणार नाही. रोष व्यक्त केला असेल, मांडला असेल उद्धव ठाकरे साहेबांकडे, परंतु त्यांची हानमार होईल किंवा त्यांना हे होईल, तिथून जायला सांगितलं जाईल असं काही नाही आहे. परंतु कसं असतं मित्रांनो, एखाद्याचा पराभव झाला किंवा एखाद्याचं उतरता काळा लागली तर ते कोणावर तरी दोष द्यायचा असतो, म्हणून कदाचित संजय राऊत साहेबांचा उपयोग केला काय असं वाटतं. खरं म्हणजे जसं देशामध्ये नरेंद्र मोदींच्या विजयामध्ये हातभार लावण्याचं काम स्वतः राहुल गांधी करतात, तसं महाराष्ट्रामध्ये भाजपचा किंवा महायुतीचा विजय होण्यास कारणीभूत संजय राऊत साहेब आहे असे सगळे उघड उघड बोलतात किंवा गुपचूप बोलतात, खाजगीमध्ये बोलतात. संजय राऊत साहेबांना जर आवर घातला नाही तर ते आज आणखीन आपला पक्ष उद्धव ठाकरे साहेबांना रसातळाला घेऊन जाणार, ते खाजगीत बोलतात, लोक व्यक्त होतात. परंतु असं सोशल मीडियावर प्रथमच आलं आणि भाऊनी पण आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहे, त्याबद्दल त्यांनी पण सांगितलेलं आहे व्हिडिओमधूनच. तर मित्रांनो, ही सगळी एक धचाम करणारी की पराचा कावळा करणारं रुईचा पर्वत आपण ज्या वेगवेगळ्या म्हणी वापरतो ही कल्पना आहे, यात काही तथ्य आहे असं मला वाटत नाही. बघा मित्रांनो, विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.